2024ची लोकसभा अनेक कारणांनी गाजली. त्यातलं पहिलं कारण होतं लोकसभेच्या जागा वाटपांचं. महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागांपैकी महायुतीचा 17 तर महाविकास आघाडीचा 30 जागांवर विजय झालाय. यंदाच्या निवडणुकीत भाजपला सर्वात मोठा धक्का बसलाय. त्या धक्का बसण्याची अनेक कारणं आता समोर येऊ लागल्यात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे ज्याची दिल्लीपर्यंत चर्चा झाली ते म्हणजे जागा बदलांचं. महायुतीमध्ये भाजपने 7, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे 4, शरद पवारांच्या राष्ट्रवादीने एका जागेवर उमेदवार बदलले होते. आता त्या जागांवर निकाल काय लागलाय, जागा बदलून कोणाचं सर्वाधिक नुकसान झालंय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. भाजपने उमेदवारी बदललेली पहिली जागा म्हणजे अकोल्याची. अकोल्यात सलग 4 टर्म खासदार राहिलेल्या संजय धोत्रेंचं तिकीट कापून त्यांचे चिरंजीव अनुप धोत्रेंना भाजपने उमेदवारी दिली. संजय धोत्रे आजारी असल्याने भाजपला हा निर्णय घ्यावा लागला होता. तर त्यांच्या विरोधात काँग्रेसने अभय पाटलांना संधी दिली आणि वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर मैदानात होते. इथं भाजपला यश मिळालं. अनुप धोत्रेंनी 40,626 मतांच्या फरकाने निवडणूक जिंकली. उमेदवार बदलाची दुसरी जागा म्हणजे बीडची. भाजपने 2 टर्म खासदार राहिलेल्या प्रीतम मुंडेंचं तिकीट कापून त्यांची बहीण पंकजा मुंडेंना लोकसभेच्या मैदानात उतरवलं. त्यांच्या विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बजरंग बाप्पा सोनवणे मैदानात होते. टफ फाईट नंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या बजरंग सोनवणेंनी फक्त 6,500 फरकाने पंकजा मुंडेंचा पराभव केला. भाजपने उमेदवार बदलूनही धक्का बसलेली तिसरी जागा म्हणजे सोलापूरची. सोलापुरात माजी खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांना बाजूला करून राम सातपुते यांना उमेदवारी दिली. सातपुते यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ यांच्याही सभा झाल्या होत्या. मात्र काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी राम सातपुते यांचा पराभव केला. भाजपने उमेदवार बदललेली चौथी जागा होती मुंबई उत्तरची. इथं गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापून पियुष गोयल यांना उमेदवारी देण्यात आली होती. तर त्यांच्या विरोधात काँग्रेसने भूषण पाटील यांना उमेदवारी दिली होती. इथं पियुष गोयल यांनी 3,57,608 मतांच्या फरकाने भूषण पाटलांचा पराभव केला होता. पाचवा मतदारसंघ आहे जिथे भाजपने उमेदवार बदलला होता, तो म्हणजे मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघाचा. इथं भाजपने मनोज कोटक यांची उमेदवारी रद्द करून मिहीर कोटेचा यांना उमेदवारी दिली होती. इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय दीना पाटील निवडणूक लढत होते. या मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रॅली काढली होती. मात्र संजय दीना पाटलांनी 29,861 मतांनी विजय मिळवला होता. सहावी जागा आहे जिथं भाजपने जागा बदलली तरी फटका बसलाय, ती म्हणजे मुंबई उत्तर मध्यची. इथे भाजपने सलग 2 टर्म खासदार राहिलेल्या Poonam Mahajan यांना बाजूला करून ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली होती, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसने वर्षा गायकवाड यांना संधी दिली होती. अटीतटीच्या सामन्यात या मतदारसंघात काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी बाजी मारली आहे. भाजपने उमेदवार बदललेला सातवा मतदारसंघ आहे जळगावचा. इथं विद्यमान खासदार उन्मेष पाटलांचं तिकीट कापलं आणि स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली. भाजपनं ज्यांचं तिकीट कापलं त्या उन्मेष पाटलांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आणि आपला मित्र करम पवारांसाठी तिकीट मिळवलं. स्मिता वाघ यांच्या विरोधात करम पवारांनी टक्कर जरी खरी दिली असली तरी त्यांचा पराभव झाला. जळगावमधून 2,51,594 मतांच्या फरकाने स्मिता वाघांनी करम पवारांचा पराभव केलाय. भाजपसोबत एकनाथ शिंदेच्या सेनेनेही 4 ठिकाणी तिकीट बदलण्याचा प्रयोग केलाय. त्यातली पहिली जागा म्हणजे यवतमाळ वाशिमची. इथे एकनाथ शिंदेंनी तब्बल 5 टर्म खासदार राहिलेल्या भावना गवळींचं तिकीट कापलं आणि हिंगोलीचे खासदार राहिलेल्या हेमंत पाटलांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचे संजय देशमुख मैदानात होते आणि निकाल लागला ठाकरेंच्या सेनेच्या बाजूने. राजश्री पाटलांचा पराभव झाला. पुढचा मतदारसंघ आहे रामटेकचा. इथं स्वतःसोबत असलेले खासदार कृपाल तुमाने यांचं तिकीट कापून एकनाथ शिंदेंनी राजू पारवे यांना उमेदवारी दिली. पारवे हे तसे काँग्रेसचे, पण लोकसभेच्या पूर्वी शिवसेनेत आले आणि निवडणूक लढवली. त्यांच्या विरोधात काँग्रेसने रश्मी बर्वे यांना उमेदवारी दिली होती. मात्र त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर त्यांचे पती श्याम बर्वेंना उमेदवारी जाहीर केली आणि त्यांनी बाजी मारली. बर्वेंनी 76,768 मतांच्या फरकाने रामटेकमध्ये बाजी मारली आहे. एकनाथ शिंदेंनी उमेदवार बदललेला तिसरा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पश्चिमचा. इथं ठाकरेंच्या शिवसेनेकडून शिंदे गटात असलेल्या विद्यमान खासदार गजानन कीर्तिकरांचे चिरंजीव अमोल कीर्तिकरांना उमेदवारी दिली होती, तर त्यांच्या विरोधात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे रवींद्र वायकर मैदानात होते. हा तो लोकसभा मतदारसंघ आहे जिथे निवडणूक एकदम घासून झाली. फक्त 48 मतांच्या फरकाने रवींद्र वायकरांनी अमोल कीर्तिकरांचा पराभव केला होता. शिंदेंनी उमेदवार बदललेली चौथी जागा म्हणजे हिंगोलीची. इथे एकनाथ शिंदेंनी हेमंत पाटलांना उमेदवारी जाहीर केली होती, पण भाजपच्या स्थानिक नेत्यांनी विरोध केल्यानंतर पाटलांना डावलून बाबूराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आली. तर त्यांच्या विरोधात नागेश पाटील आष्टीकर यांना ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात आलं. तब्बल 1,08,602 मतांच्या फरकाने आष्टीकरांनी विजय मिळवला. महाराष्ट्रात उमेदवारी बदललेला तिसरा पक्ष म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी. साताऱ्यात श्रीनिवास पाटलांना बाजूला करून शशिकांत शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर त्यांच्या विरोधात भाजपने उदयनराजे भोसले यांना उमेदवारी दिली. काटेकी टक्कर झालेल्या लढतीत उदयनराजे भोसलेंनी विजय मिळवला. आता या सगळ्या अनालिसिसचा मतितार्थ काढायचा झाल्यास शरद पवारांच्या राष्ट्रवादीने एका जागेवर उमेदवार बदलला होता, त्या जागेवर पराभव झाला. एकनाथ शिंदेंनी 4 मतदारसंघात उमेदवार बदलले होते, त्यापैकी 3 जागांवर पराभव झाला. भाजपने तब्बल 7 जागांवर उमेदवार बदलले होते, त्यातील 4 जागांवर भाजपचा दारुण पराभव झाला. अनेक सर्वे, स्थानिक समीकरणं आणि विरोधी उमेदवाराचा विचार करून उमेदवार बदलले खरे, पण जसा म्हणावा तसा रिझल्ट दिसत नसल्याचं चित्र आता समोर येत आहे. त्यामुळे उमेदवार बदलून काहीच फायदा झाला नसल्याच्या चर्चांना आता उधाण आलंय. बाकी महाराष्ट्राच्या निकालावर तुमचा अंदाज काय सांगतोय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.